जास्ती मला दुःख झालेलं आहे आणि कळत नाहीये की आता मी पुढे जीवनात काय करू. त्यांनी जे त्या दिवशी मला असं वाटतंय का जीवनामध्ये किती त्रास आहे, असं वाटतंय का की बाबा आता जीवन मी कसं जगू, जेव्हा पण माझ्या जीवनात अशी घटना घडते तेव्हा मला माझ्या जीवनातला एक जुना किस्सा आठवतो. मी युपीएससीचं प्रिपरेशन करताना खूप निराश झालो होतो. रिझल्ट माझा निगेटिव्ह आलेला होता, खूप डिसअपॉइंट झालो होतो. तेव्हा एका मंदिरात गेलो तर तिकडं एक गुरुजी होते. मग त्यांनी मला विचारलं, काय झालं मुला, तू एवढा निराश का आहेस? तर मी त्यांना सांगितलं की अशा अशा कारण आहे म्हणून मी खूप जास्ती मला दुःख झालेलं आहे आणि कळत नाहीये की आता मी पुढे जीवनात काय करू. त्यांनी जे त्या दिवशी मला शिकवलं ते आजपर्यंत मला आठवतं. तिथे एक वाटी पडलेली होती मंदिरात. त्यांनी ती वाटी घेतली, त्यात पाणी टाकलं आणि थोडं मीठ टाकलं आणि मला म्हटलं, हे घे पी. मी पिलं. त्यांनी विचारलं कसं वाटलं? म्हटलं खूप खारट वाटलं. त्यांनी मग मला पुढे प्रश्न विचारला की आपण एक मोठं तळाव असेल, त्या तळावात मी जर एवढं मीठ टाकलं तर ते तळावाचं पाणी खारट वाटेल का गोड राहील? म्हटलं नक्कीच गोड राहील. ते म्हटले की जीवनाचा हाच सार आहे. तुमच्या वाटी जे दुःख आहे ते येणारच आहे. तुम्ही जर दुर्बल असाल तर तुम्हाला दुःख येणार आहे, ते तुम्हाला मोठे वाटतील. आणि त्याच्या विरोधात तुम्ही जर तुमच्या जीवनामध्ये खूप जास्ती स्ट्रॉंग झाले, मेंटली स्ट्रॉंग, फिजिकली स्ट्रॉंग, तर तुमच्या वाटीला जे दुःख आलेले आहे ते तुम्हाला नेहमी छोटे वाटतील. हा दृष्टिकोन आहे मित्रांनो. असेच तुम्हाला जर किस्से, गोष्टी अजून ऐकायचे असतील तर नक्की आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की त्या व्यक्तीला शेअर करा ज्या व्यक्तीला तुम्हाला असं वाटतंय की आज त्याच्या जीवनात काहीतरी दुःख आहे.